नमो बुद्धाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपले spiritual lord Buddha चॅनलवरती. Spiritual Lord Buddha channel आपल्यासाठी घेऊन येत आहे भगवान बुद्धांच्या कथा, तथागत गौतम बुद्धांच्या जीवनावरील प्रेरक कथा, ज्या कथांपासून प्रेरणा घेऊन आपण आपले जीवन बदलून टाकू शकता.
तथागत गौतम बुद्धांच्या शिकवणीमधील धम्मजीवनात सिद्धार्थ गौतमांच्या जन्मापासून महापरिनिर्वाणाच्या अंतिम क्षणांपर्यंत पौर्णिमेचाच दिवस कारणीभूत असल्याने धम्मजीवनात बौद्ध उपासक आणि उपासिकांना पौर्णिमेचे महत्त्व अपरंपार आणि अपूर्व असेच आहे. पौर्णिमा म्हणजेच प्रत्येक महिन्याच्या मध्यावर असणारा शुक्रपक्षीय पंधरावा दिवस होय. या दिवशी चंद्रमा पूर्ण गोलाकार व प्रकाशमान असतो. पौर्णिमेचा चंद्र म्हणजे प्रसन्न, जागृत, परिपूर्ण जीवनाचे एक प्रतीक म्हणून मानले गेले आहे. सत्कार्य पार पाडण्यासाठी बौद्ध जीवन प्रणालीमध्ये पौर्णिमा हा दिवस पवित्र दिन म्हणून मानला गेला आहे. पूर्णचंद्राचा प्रकाश स्पष्ट व शीतल असतोच, परंतु शांत व आल्हाददायकही असतो. चंद्रप्रकाशाने शरीराला दाह होत नाही, उलट तो सुखकारक व मन उल्हासित करणाराच असतो. पौर्णिमेला जे पवित्र व मोठेपण प्राप्त झाले आहे त्यामागे अनेक महत्त्वपूर्ण प्रसंगांचा इतिहास आहे. तो म्हणजे भगवान बुद्धांचे संपूर्ण जीवनचरित्र होय. पौर्णिमेचे महत्त्व निसर्गनिर्मित वातावरणामुळे सिद्ध होते. हवा गतिमान होते. सूर्य व चंद्र यांच्या प्रकाशाचा आणि उष्णतेचा लाभ अविरत छत्तीस तास पृथ्वीवरील जीवसृष्टीला मिळतो. त्यामुळे जीवसृष्टीतील एक प्रकारचे उबदार, उत्तेजित वातावरण मानवी जीवनाला, प्राणीमात्राला पोषक असते. पृथ्वी, आप, तेज व वायू या निसर्गाच्या घटकांचा लाभ प्राणीमात्राला उपकारक असल्यानेच प्रज्ञावंत तथागत जगद्गुरू भगवान बुद्ध हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उदात्त शिकवणीमुळेच आपणास लाभले आहेत. तथागतांचा जन्म, गृहत्याग, तपश्चर्या, ज्ञानप्राप्ती, धम्मप्रचार व प्रसार आणि शेवटी महापरिनिर्वाण पौर्णिमेस घडल्यामुळेच प्रत्येक पौर्णिमा अत्यंत पवित्र मानली जाते. म्हणूनच सत्कार्य पार पाडण्यासाठी बौद्ध जीवन प्रणालीमध्ये पौर्णिमा हा दिवस पवित्र दिन म्हणून मानला जातो.
माघ पौर्णिमा हा एक बौद्ध सण आहे. या दिवशी तथागत बुद्धांनी वैशाली नगरमध्ये इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशीला पंचेचाळीसवा वर्षावास केला होता. तथागतांनी माघ पौर्णिमेलाच आपल्या महापरिनिर्वाणाची घोषणा केली होती. या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमेएवढेच महत्त्व प्राप्त झाले आहे. या दिवशी बौद्ध राष्ट्रात आणि जम्बूद्वीप भारतातील बौद्ध धम्मीय लोक हा माघ पौर्णिमेचा सोहळा साजरा करतात. या पौर्णिमेला बुद्ध मूर्तींची मिरवणूक काढली जाते आणि धम्माची शिकवण घेऊन अष्टशिलाचे व्रत केले जाते. बौद्ध धर्मात माघ पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. माघ पौर्णिमा साधारणतः फेब्रुवारी महिन्यात येते. बुद्ध काळातील तीन महत्त्वाच्या घटनांचा स्मरणोत्सव म्हणून या पौर्णिमेचे महत्त्व आहे. बौद्ध धम्मामध्ये माघ पौर्णिमेला महत्त्वाचे स्थान आहे. एक हजार दोनशे पन्नास अर्हत भिक्खूंच्या उपस्थितीत सारीपुत्त आणि मोग्गलायन या शिष्यांचा गौरव व उच्च स्थान यामध्ये प्राप्त झाले आहे. या पौर्णिमेला भिक्खूंकरिता नीतितत्वांचे निर्धारण झाले होते व भगवान बुद्धांनी स्वतःच्या महापरिनिर्वाणाची घोषणा केली होती. सारीपुत्त आणि मोग्गलायन हे घनिष्ठ मित्र होते. त्या दोघांचे एकच ध्येय होते. जीवन आणि मृत्यूच्या रहस्याचा छडा लावणे, त्याची उकल करणे. बुद्ध अनोमदस्सी यांचे जीवनकाळात अनोमदस्सी यांनी आपल्या अंतिंद्रिय शक्तीने जाणले होते की गौतम बुद्धांच्या जीवनकाळात हे दोघे त्यांचे प्रमुख शिष्य होतील. पारमितांची पूर्तता करता करता बुद्ध गौतमाच्या काळात त्यांना इष्ट फलप्राप्ती झाली. सारीपुत्त यांचे पूर्वाश्रमीचे नाव उपतिस्स. अंतर्मनाचा शोध घेणारी अंत्यदृष्टी असणारे प्रज्ञावंत आणि सखोल जाणकार असलेले सारीपुत्त भगवान बुद्धांचे प्रमुख शिष्य बनले.
बुद्धाखालोखाल प्रज्ञेच्या क्षेत्रात ते जाणकार होते. तत्त्वज्ञान शिकण्याची त्यांची कुवत जवळपास बुद्धांसारखीच होती. त्यांच्या तेजस्वी धारदार प्रज्ञेने, बुद्धिमत्तेने आणि निष्कलंक चारित्र्याने त्यांना अनुबुद्ध तसे म्हणजेच अर्थात दुसरे बुद्ध असे गौरवशाली नामाभिधान ओळखून मिळवून दिले. मोग्गलान यांचे पूर्वीचे नाव कोलित होते. भगवान बुद्धांचे द्वितीय परमशिष्य होण्याचा सन्मान त्यांना मिळाला. बुद्धांच्या तुलनेत जरी ते कमी असले तरी त्यांना परामानसिक शक्ती प्राप्त होत्या व त्या क्षेत्रात ते अव्वल होते. या द्विजाचा भगवान बुद्ध किती सन्मान आदर करायचे ते सच्छ विभंग सुत्तावरून स्पष्ट होते. बुद्ध म्हणतात, भिक्खूंनो, सारीपुत्त आणि मोग्गलान यांच्याशी सौख्य बाळगा. त्यांचा कित्ता गिरवा, कारण ते समंजस आणि आपल्या धम्मबंधूंसाठी त्यांच्या धम्मजीवनात पाठीराखे आहेत. सारीपुत्त आईसारखे तर मोग्गलान सेवा करणाऱ्या दाईसारखे आहेत. सारीपुत्त तुम्हाला निब्बाणाकडे जाणाऱ्या प्रवाहात सोडून देण्यास समर्थ आहेत, तर मोग्गलान तुमच्यातील अत्युच्च आदर्शाचे दर्शन करून देण्यास सक्षम आहेत. चार आर्यसत्यांचे दर्शन, आकलन, मीमांसा स्पष्ट करून देण्यास सारीपुत्ताचा हातखंडा आहे. सारीपुत्ताच्या अनुपम गुणांबद्दल भगवान बुद्धांनी अनुप्पाद सुत्तामध्ये त्यांची प्रशंसा केली आहे. बुद्ध म्हणतात, जर कोणाला खरोखर असे म्हणायचे असेल की सद्गुण, श्रेष्ठ ध्यान, श्रेष्ठ प्रज्ञा, विमुक्ती यामध्ये कोणी पारंगत असेल काय, तर असा पुरुष सारीपुत्त आहे. जर कोणाला म्हणायचे असेल भगवान बुद्धाचा खरा पुत्र कोण, तर तो सारीपुत्त होय. शुद्ध वाणी लाभलेला, धम्मात जन्मलेला, धम्माचा बनलेला आणि धम्माचा उत्तराधिकारी होय. माझ्या पश्चात सारीपुत्त धम्मचक्राचे प्रवर्तन करेल. एकदा सारीपुत्ताबद्दल काही आरोप करण्यात आले. सारीपुत्त अविचल, निश्चल, अभंग राहिले. भगवान बुद्ध म्हणाले, भिक्खूंनो, सारीपुत्त क्रोध आणि द्वेष जोपासत राहील हे अशक्य होय.
सारीपुत्ताचे मन पृथ्वीसारखे विशाल द्वारांच्या खांबांसारखे दृढ आहे. शांत सरोवरासारखे निश्चल आणि स्वच्छ आहे. पृथ्वीसारख्या क्षमाशील सरोवरासारख्या स्वच्छ व निर्मळ मनाच्या सद्गुण सारीपुत्ताला निब्बाण मिळाले आहे. मुक्तिपथावर आरूढ झालेल्या साधकाला परोपरीने विस्मयकारक मदत केल्याची अनेक उदाहरणे पाली वाङ्मयात आदरणीय मोग्गलान यांचे नावे आलेली आहेत. माघ पौर्णिमेला भगवान बुद्धांनी एक हजार दोनशे पन्नास अर्हत भिक्खूंच्या उपस्थितीमध्ये भिक्खू संघाच्या मोठ्या सभेमध्ये अर्हत भिक्खू सारीपुत्र आणि अर्हत भिक्खू मोग्गलायन या दोघांची भिक्खू संघाचे प्रमुख धम्मसेनापती म्हणून निवड केली. उच्च स्थान प्रदान करून या दोन बुद्ध शिष्यांचा मोठा गौरव करण्यात आला. माघ पौर्णिमेला भिक्खू संघाकरिता विनय म्हणजेच नियम तयार केले गेले. भिक्खू संघाची आचारसंहिता म्हणून या विनय पिटकाला फार महत्त्वाचे स्थान आहे. कोणतेही पापकर्म न करणे, पुण्यकर्म सतत करणे आणि आपल्या चित्ताची परिशुद्धी करणे ही बुद्धांची शिकवण आहे. सहनशीलता आणि क्षमाशीलता परम तप आहे. निर्वाण हे उत्तम आहे. दुसऱ्यांचा घात करणारा प्रव्रजित होत नाही. दुसऱ्यांना त्रास देणारा श्रमण होऊ शकत नाही. निंदा न करणे, घात न करणे, प्रातिमोक्षद्वारा स्वतःला सुरक्षित ठेवणे, आपल्या आहारात संतुलन ठेवणे, एकांतात झोपणे, बसणे आणि आपल्या संत हिसे चित्ताला एकाग्र करण्याचा सतत प्रयत्न करणे ही बुद्धांची शिकवण आहे. भगवान बुद्धांनी या दिवशी वैशाली नगरीत मुक्काम केला. ग्रीष्मकालीन वास्तव्य संपवून ते हिवाळ्यात चापाल चैत्य येथे राहत होते. तेव्हा महाकारुणिका तथागत सम्यक संबुद्ध आनंदला बोलावून म्हणाले, आनंद, भगवान बुद्ध लवकरच महापरिनिर्वाण प्राप्त करतील. ते ऐकून आनंद म्हणाला, तुम्ही भगवंत संघाला काहीतरी उपदेश करा. तेव्हा भगवान बुद्धांनी उपदेश केला.
या माघ पौर्णिमेला बुद्धांनी सांगितले होते की आजपासून तीन महिन्यांनी तथागतांचे महापरिनिर्वाण होईल. संत्रस्त होऊन सत्याचा शोध घेणाऱ्यांना मार्ग दाखविण्याकरिता बुद्धांचा उद्भव होतो. भगवान बुद्धांच्या दीर्घ आणि परिपूर्ण जीवनाने त्यांचा उद्देश सफल झाला. वयाच्या ऐंशीव्या वर्षी त्यांना वाटले की त्यांचे कार्य पूर्ण झाले आहे. बुद्धांनी त्यांच्या शिष्यांना, गृहस्थी आणि गृहत्यागी यांना भरपूर उपदेश, सूचना, आवश्यक मार्गदर्शन केले आहे. अष्टांग मार्गात त्यांचे अनुयायी पारंगत झाले आहेत. धम्म जाणून घेतला आहे व इतरांना शिकविण्याचे कौशल्य आणि कुवत त्यांच्या ठायी आली आहे. अर्हतपदाचा अत्यानंद दीर्घकाळ उपभोगिला आहे आणि स्वेच्छेने आयुष्य वाढवून घेण्याचे काहीच कारण नाही. चापाल येथील चैत्यात निवास करताना तीन महिन्यानंतर आपले महापरिनिर्वाण होईल अशी घोषणा भगवान बुद्धांनी आनंदजवळ केली. आपला अंतिम काळ जवळ येत आहे असे पाहून त्यांनी भिक्खू आनंद यांना हाक मारून सांगितले की आनंदा, या शालवृक्षांच्या मध्ये कुशीनाराच्या या उपवनात रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी तथागतांचे परिनिर्वाण होईल. तथागत भगवान गौतम बुद्धांचे हे शब्द ऐकून आनंद म्हणाले की भगवान, आपण बहुजनांच्या हितासाठी, बहुजनांच्या सुखासाठी, जगाच्या अनुकंपेसाठी तसेच देव व मानवांच्या कल्याणासाठी कल्पांतापर्यंत राहण्याची कृपा करावी. आनंद यांनी तशी त्रिवार विनंती बुद्धांना केली. त्यावर बुद्ध म्हणाले, बस बस आनंद, तथागतांना अधिक विनवणी करू नको. अशी विनंती करण्याचा समय आता निघून गेला आहे. आनंदा, आता मी वृद्ध झालो आहे, वयस्क झालो आहे. माझा जीवन प्रवास आता संपत आला आहे. माझी वयोमर्यादा आता मी गाठली आहे. माझी ऐंशी वर्षे आता उलटली. ज्याप्रमाणे एखादे जुने शकट वापरून झिजून एखाद्या दिवशी मोडून पडते, तीच अवस्था तथागतांच्या देहाची झालेली आहे. तथागतांनी सांगितल्याप्रमाणे वैशाली पौर्णिमेला तथागत भगवान गौतम बुद्ध यांचे उत्तर प्रदेशातील कुशीनारा म्हणजेच आत्ताचे कुशीनगर येथे रात्रीच्या तिसऱ्या प्रहरी महापरिनिर्वाण झाले.
बौद्ध धर्मात पौर्णिमेला उपोसथ व्रत घेतले जाते. यात अष्टशिलाचा समावेश आहे. माघ पौर्णिमेला या दिवशी बौद्ध धर्मीय मोठ्या संख्येने त्रिसरण आणि अष्टशिलाचे पालन करतात. या दिवशी सर्व लहान थोर मंडळी एकत्र जमून वंदना करतात आणि धम्मदेसना ऐकतात. बौद्ध धर्मात पौर्णिमेला उपोसथ व्रत घेतले जाते. यात अष्टशिलाचा समावेश आहे. या अष्टशिलाचे पालन करणे अत्यंत पवित्र समजले जाते. सजीवांच्या हिंसाचारापासून दूर राहणे, न देता घेण्यापासून परावृत्त राहणे, लैंगिक अनैतिकतेपासून दूर राहणे, खोटे बोलण्यापासून दूर राहणे, सर्व प्रकारचे मद्य आणि इतर मादक पदार्थांचे सेवन न करणे, विकाल काळात म्हणजेच दुपारी बारा ते दुसऱ्या दिवशी सकाळी सहा वाजेपर्यंत अन्न वर्ज्य करणे, गाणे, नृत्य, वाद्ये वाजवणे, अश्लील मेळे आणि कार्यक्रमांना उपस्थित न राहणे आणि हार, सुगंधी द्रव्ये आणि शोभेचे दागिने न घालणे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि कथा आवडल्यास आपल्या मित्र व परिवारास शेअर नक्की करा आणि अशाच नवनवीन कथा बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमो बुद्धाय.